ते त्यासाठी तुझ्या साहेबांचा शुभ आशीर्वाद लागतो.
सकाळी मतदान करायला आलोय. माझं मतदान कार्ड आहे. आनंद बळीराम शिंदे माझे नाव आहे. मी पुण्यावरनं मतदान करण्यासाठी आलोय, पण मी यायच्या आधी ते कोणीतरी माझं बोगस मतदान केलेलं आहे. माझं कुठल्याही हातावर शाई वगैरे नाहीये, पण ते म्हणते तुझं मतदान झालंय. तर मी आता काय करायचं मला हे माहित नाही.
नाही, आता तू कोणाशी बोलला, काय सर?
मी अधिकाऱ्यांशी बोललोय, ते थांब थांब म्हणताय, कोण येणार आहे, पण मला वेळ नाही. मी थांबायला चूत नाही, एवढं थांबू शकत नाही. मला काम आहेत माझे.
काय मागणी आहे तुझी नेमकी?
मला तेच सांगायचं, मतदान झालं कसं काय माझं बोगस? तुम्ही करताय काय तिथे? व्हेरीफाय काय करताय? म्हणजे मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो, चालणार का त्यांना?
किती मतदान आहे तुझं?
माझं पहिलं मतदान. मी नाही करणार इथून पुढे मतदान. का करणार मी? असं होत असणार.
त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय स्पष्टीकरण दिलं?
ते म्हणताय थांब थांब, आता काहीतरी म्हणताय तुझी प्रोसेस करून घेतो. ती प्रोसेस मी करणार, पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी. माझं आधार कार्ड पण इथं नाहीये, माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलेलो आहे. आणि तो एक जण म्हणतोय की तू चालता, तर मी गेलोच नव्हतो. तुम्ही ते बोलून घ्या, बघा काय काय नाही.
नाव सांग.
आनंद शिंदे.
पूर्ण सांग, गाव.
आनंद बळीराम शिंदे, अंबड. मी प्रभाग क्रमांक एक, बूथ नंबर तीन वर.